कपाळावरील भस्म व सात्विक अलंकार जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, काशी मठ, वाराणसी, सांगली येथे संपन्न होत असलेल्या आध्यात्मिक आशीर्वचन व शिवकथा धर्मसभेत हे मत व्यक्त केले. महिलांनी शिवतांडव स्तोत्र सादर केल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. जगद्गुरू पुढे असे म्हणाले की भस्म शरीरावर धारण करण्याची प्रथा ही अनादी काळापासून चालत आलेली आहे. शंकर देव देखील दररोज भस्म परिधान करीत असत. लिंगायत धर्मातील प्रत्येक व्यक्तीने भस्म धारण केल्यानंतर त्याच्या मनात सात्विक विचार प्राप्त होतात. त्याच्या मनात कोणतेच भेदभावाचे विचार येत नाहीत. म्हणून लिंग धारण करून आचरण केल्यास आपणास भौतिक व आध्यात्मिक संपत्ती प्राप्त होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवाचार्य बेळंकी महाराज व म्हैसाळकर महाराज यांनी धर्मोपदेश केला. या कार्यक्रमाला माननीय विश्वजित कदम, माननीय जितेश कदम, माननीय जयंत पाटील, माननीय दिनकर तात्या पाटील, माननीय पृथ्वीराज पाटील, माननीय पृथ्वीराज देशमुख यांनी स्वामीजींचे दर्शन घेऊन स्वामीजींच्याकडून शुभ आशीर्वाद घेतले. सकाळच्या सत्रामध्ये एकूण 1360 लोकांनी दीक्षाविधी घेतला. सांगली जिल्ह्यातील जंगम समाजाने या कार्यक्रमाचे पौरोहित्य केले.
तर दागिने घालून जरी मिरवत असला, परंतु मेल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये कुठलाही एखादा सुवासिनी महिला असेल, पुरुष असेल, त्यांच्या तोंडामध्ये एक सोन्याचे मणी ठेवतात, बाकी काही ठेवत नाही. परंतु अंत्यविधी करताना हजार हजार भस्माच्या गोळामध्ये त्यांचे शरीर ठेवून समाधी करण्याची परंपरा. म्हणजे एवढं भस्म कशाला ठेवतात? त्यांना शिवाची सद्गती प्राप्त होते. म्हणून शेवटच्या क्षणामध्ये आपल्या सोबत येणाऱ्या संपत्ती म्हणजे भस्म आहे, विभूती आहे. म्हणून जे जे शिवभक्त आहे लेपन करतो. आपल्या आराध्याला जे अलंकार प्रिय आहे तो अलंकार आपण घातले तर आपल्यावर आपल्या देवाची कृपा होते. म्हणून आपल्या धर्मामध्ये दिले. खऱ्या अर्थाने भस्म अत्यंत श्रेष्ठ संपत्ती. किरकिरी केल्यानंतर एक दिवस तयार झाला, चल आम्ही जातो देवाकडे. जाताना जवळ आजारी माणसाजवळ लहान मुलांना बघण्यासाठी जाताना काहीतरी घेऊन जावा लागतो. नव्हता, एक थोडासा गुड होता आणि थोडासा चिवडा होते, कच्चा चिवडा. ते कपडामध्ये बांधून दिली, घेऊन जा म्हणून. देवी देवता त्यांच्या दर्शनासाठी आले.
विष्णू बरोबर लक्ष्मीच्या अंगावर भरपूर सोन्याचे आभूषण होते. म्हणून ते भस्म लावताना तीन प्रकारचे विधान आहे. एक आहे भस्मोद्धूलन, भस्म स्नान आणि त्रिपुंड्र धारण. भस्मोद्धूल म्हणजे पाण्याची आंघोळ झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही पूजामध्ये जाऊन बसता त्यावेळी भस्माचे गोळा डाव्या हातात धरायचे, उजव्या हाताने बंद करून 8 वेळ आज तुम्हाला गुरु महाराज मंत्र दिले पंचाक्षर भाव, त्या मंत्राचे आमंत्रण करून मंत्रित करून त्या भस्माचे पावडर जे आहे ना अंगावर घालून घेण्याला भस्मोद्धूलन म्हणतात. अंगावर पडलेले भस्माचे कणाला संपूर्ण पोसून घेणे हाताने, ह्याला म्हणतात भस्म स्नान. तिसरं आहे त्रिपुंड्र धारण, म्हणजे भस्म लावताना 3 अंगुलीने लावण्यास सांगितलेलं आहे. भरपूर लोक कुठला 3 5 बोट देवाने दिले, 3 कुठला वापरायचे काही लोकांना माहीत असतो, काही लोकांना माहीत नाही. काही लोक हे तर्जनी वापरू नये म्हणून ह्या 3 बोटाने लावणारे भरपूर असतात, परंतु ह्या 3 बोटाने लावायचे नाही. मध्यांगुली त्रयेनैव म्हणजे मधला 3 बोटाने आपल्या कपाळवर भस्म लावायचे. भस्म लावताना कंजूस करायचं नाही. भरपूर लोक असं कोरून थोडासा लावतात, तसं नाही करायचं. देवाने जेवढं कपाळ दिले तुम्हाला त्या कपाळाला भरून भस्म लावलं पाहिजे. आणि 3 बोटांनी लावायचे. द्वारपाल जाऊन कृष्ण परमात्मा जेवायला बसला होता. सुदामाच्या नाव सांगितल्याबरोबर कृष्णाला इतका आनंद झाला तर जेवण सोडला आणि पळत आला त्यांच्याकडे. द्वारपर्यंत स्वतः येऊन त्यांना घेऊन गेले आत. आत गेल्यानंतर पंचपक्वान ताटामध्ये असताना सुद्धा कृष्ण सुदामाला म्हणाले, माझ्यासाठी वहिनी काहीतरी दिले तर खायला दिले का? सुदाम बघतो ताटामध्ये, चांदीच्या ताटामध्ये पक्वान.